दक्षिणेतील राजकारणात एकेकाळी ताकदवंत समजला जाणारा KCR परिवार आज अंतर्गत कलहामुळे चर्चेत आलाय. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री आणि BRS पक्षाचे संस्थापक के. चंद्रशेखर राव म्हणजेच KCR यांच्या घरातील वाद आता रस्त्यावर आले आहेत. त्यांच्या कन्या के. कविता यांना पक्षातून निलंबित करण्याचा निर्णय घेतल्याने ही फूट सर्वांसमोर आली. कविता यांनी अलीकडेच आपल्या चुलत भावावर, माजी मंत्री टी. हरीश राव आणि खासदार संतोष कुमार यांच्यावर गंभीर आरोप केले होते. याआधी त्यांनी आपल्या सख्या भावावर, कार्यकारी अध्यक्ष के. टी. रामराववरही टीका केली होती. काय आहे नक्की प्रकरण, याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. कविता कोण आहेत हेही जाणून घेणं महत्वाचं आहे. करीमनगरमध्ये जन्मलेल्या कवितांनी अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण करून अमेरिकेतून पदव्युत्तर पदवी घेतली आणि वडिलांच्या पाठीशी उभं राहत राजकारणात पाऊल ठेवलं. तेलंगणाच्या राज्यत्व आंदोलनात त्यांनी सक्रिय भूमिका निभावली. 2014 मध्ये निजामाबाद लोकसभा मतदारसंघातून त्या पहिल्या महिला खासदार म्हणून निवडून आल्या. मात्र 2019 मध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतर त्या विधान परिषदेच्या सदस्य झाल्या. अलीकडील घडामोडींना चालना मिळाली ती कालेश्वरम प्रकल्पातील अनियमिततेवरील CBI चौकशीच्या घोषणेमुळे. मुख्यमंत्री ए. रेवंत रेड्डी यांनी तपासाची जबाबदारी CBI कडे दिल्यानंतर लगेचच कविता यांनी आपल्या चुलत भावांवर गंभीर आरोप केले. KCR यांनी प्रामाणिकपणे काम केलं, पण त्यांच्या भोवतालच्या लोकांनी स्वार्थासाठी ठेकेदारांशी संगनमत केलं आणि त्यामुळे CBI चौकशी ओढवली, असा त्यांचा दावा होता. याच पार्श्वभूमीवर पक्षाने त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवला आणि त्यांना निलंबित करण्याची घोषणा केली. याआधीही कवितांचा रोष स्पष्ट दिसून आला होता. एका लीक झालेल्या पत्रात त्यांनी के. टी. रामराव यांच्यावर पक्ष भाजपात विलीन करण्याचा कट रचल्याचा आरोप केला होता. त्यांनी KCR यांची तुलना देवाशी करून त्यांच्या भोवती शैतानाचा गराडा असल्याचं म्हटलं होतं. शिवाय 2019च्या पराभवाला जबाबदार पक्षातीलच काही नेते असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. त्यांचा राग केवळ राजकीय घटनांपुरता मर्यादित नव्हता. दिल्ली दारू घोटाळ्यात गेल्या वर्षी झालेल्या अटकेनंतर त्यांना पक्षाकडून अपेक्षित साथ मिळाली नाही. ही नाराजी त्यांनी उघडपणे व्यक्त केली. ईडीने त्यांच्यावर मोठ्या रकमेच्या व्यवहाराचे आरोप केले होते. जरी नंतर त्यांना जामिनावर सुटका मिळाली तरीही या काळात पक्षाने त्यांच्या विरुद्धच वातावरण तयार केलं, अशी त्यांची तक्रार आहे. गेल्या 3 महिन्यांपासून कविता स्वतःच्या तेलंगणा जागृती या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन राबवत होत्या. त्यामुळेच त्यांच्या हालचाली पक्षाविरुद्ध मानल्या गेल्या. अखेर KCR यांनी स्वतःच्या कन्येला निलंबित करण्याचा निर्णय घेतला आणि हा वाद परिवारापुरता मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणातील मोठा मुद्दा ठरला. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.